तर आपल्याला आज बघायचं सराव संच 23 इयत्ता 6वीचा गणित. आपण पूर्ण सराव संच बघत आहोत आणि जे राहिलेले सराव संच आहेत, जे मागचे झालेले पूर्ण सराव संच आहेत विद्यार्थी मित्रांनो, त्याची लिस्ट मी तुम्हाला इथं आय बटनमध्ये देतोय, तिथून तुम्ही पूर्ण मागचे जेवढे पण सराव संच आहेत तेवढे तुम्ही बघू शकता. आजचा जो सराव संच आहे 23वा सराव संच आहे आणि या संचामध्ये आपल्याला बघायचे आहेत, आपल्याला उदाहरणामधील संख्यांचे विभाजक लिहायचे आहेत आणि त्यांच्या सामायिक विभाजकांची यादी करायची आहे. तर चला सोडूया. बघा यामध्ये इथं 12 आणि 16 दिलेलं आहे, तर 12चे विभाजक लिहायचे आहेत. म्हणजेच 12चे विभाजक म्हणजेच 12 या संख्येला कोणकोणत्या संख्येने भाग जातो. जर आपण पाहिलं तर 1ने 12ला भाग जातो का? हो, तर जातो. कोणत्याही संख्येला, म्हणजे कुठलीही संख्या असली त्या संख्येला 1ने भाग जातो, म्हणून 12चा हा एक विभाजक असणार. 2 असणार का? यस, 2च्या पाड्यामध्ये 12 असतात. 3 असणार? असणार, 3च्या पाड्यामध्ये 12 असतात. 4च्या पाड्यामध्ये सुद्धा 12 असतात. 5च्या पाड्यामध्ये नसतात, 6च्या पाड्यामध्ये असतात, 7च्या नसतात, 8च्या नसतात, 9च्या नसतात, 10च्या नसतात, 11च्या पण नसतात आणि शेवटी 12च्या असतात. तर हे झाले 12चे विभाजक. त्यानंतर 16चे विभाजक काढायचे जर आपल्याला, तर 1 तर येणारच, कारण प्रत्येक वेळेस 1 हा येणार, कारण 1 हा प्रत्येक संख्येचा विभाजक 1 हा असतोच आणि स्वतः. तर 2च्या पाड्यामध्ये 16 आहेत, 3च्या पाड्यामध्ये नाही आहेत, 4च्या पाड्यामध्ये आहेत, 5च्या पाड्यात नाही, 6च्या पाड्यात नाही, 7च्या नाही, 8च्या पाड्यामध्ये आहे, 9च्या नाही, 10च्या नाही, 11च्या नाही, 12च्या नाही, 13च्या नाही, 14 नाही, 15 नाही आणि डायरेक्ट 16. आता यामध्ये काय विचारलं की सामायिक विभाजक आपल्याला विचारलं, तर सामायिक विभाजक याच्यामध्ये बघा, इथं बघा हा 2, हा 4, बघा हा 2 आणि हा 4, हे काय दिसतंय आपल्या याच्यामध्ये सामायिक दिसत आहेत, म्हणून 2, 4 हे याच्यामध्ये सामायिक विभाजक आहेत. त्यानंतर दुसरं उदाहरण 21 आणि 24. तर बघा 21 एक तर येईल, 2च्या पाड्यामध्ये नाही, 3च्या नाही, 3च्या पाड्यामध्ये आहे, 4च्या नाही, 5च्या नाही, 6च्या नाही, 7च्या आहे, 8च्या नाही, 9च्या नाही, 10 नाही, 11 नाही, 12 नाही, 13 नाही, 14 नाही, 15 नाही, 16 नाही, 17 नाही, 18 नाही, 19, 20, आता डिरेक्टली 21. त्यानंतर 24, 1 येणार, 2 पण येणार, 3, 3च्या पाड्यामध्ये 24 यस असतात, 4च्या पाड्यामध्ये नसतात, 5च्या पाड्यामध्ये नाही, 6च्या यस असतात, 7 नाही, 8 असतात, 9 नाही 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 आणि डायरेक्टली 24. आता यामध्ये बघा कॉमन कॉमन तुम्हाला कोण दिसतंय बघा, 3 आणि 3 हाच याच्यामध्ये तुम्हाला काय दिसतोय, कॉमन दिसतोय. आणि सामायिक म्हटलं तर एक तर हा प्रत्येकाचा सामायिक काय, एक हा जो असतो तो काय असतो, तो प्रत्येकाचा सामायिक असतो 1 1. यामध्ये 1 आणि हा 3 हे दोन्ही काय याच्यामध्ये सामायिक आहेत. त्यानंतर तिसरं उदाहरण आपण बघूया. तिसऱ्या उदाहरणात बघा 25 दिलेलं तुम्हाला, 1 असणार, 2 नसणार, 3 नसणार, 4 नसणार, 5 असणार. त्यानंतर 5 नंतर लगेच आपण 10 पण नाही आहे, 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 डायरेक्ट आता किती असणार, डायरेक्ट 25 असणार. बघा 1 5 आणि 25. 30 1 असणार, 2 असणार, 3 पण असणार, 4 4 नसणार, 5 यस 5 असणार, 7 नाही, 8 नाही, 9 नाही, 10 यस 10 असणार, 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 आता डायरेक्ट 30 असणार. ओके सॉरी 15 सुद्धा असणार, यस, आणि त्यानंतर 30. ओके, तर यामध्ये कॉमन बघा 1 1 कॉमन आहे, 5 5 कॉमन आहे, बस एवढेच कॉमन आहेत, 1, 5. त्यानंतर इकडे बघा 24, 1 असणार, 2 पण असणार, 2च्या पाठीमागे 24 असतात, 3 यस 3 असतात, 4 4 पण, 5 नाही, 6
नाही 7 नाही 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25. 25 आपण आताच बघितले होते. 25 किती आहे? 1 5 25, 1 5 आणि 25. सामायिक 1 1 आणि ओके 1 1 आहे. त्यानंतर 56 आणि 72 मध्ये बघा, 1च्या तर असतात 2, यस 2 पण आहे, 3 3 नाही 4, यस 4 आहे, 5 नाही 6 नाही 7, यस 7 आहे, 8 यस 8 आहे, 9 नाही 10 11 12 13 14 14 चौक 56, यस 14 आहे, 15 16 17 18 19 20 21 22 23 24 25 26 27 28 28 आहे. त्यानंतर 29 30 31 32 33 34 35 36, आता डायरेक्टली असणार 56. ओके, त्यानंतर 72, 1 असणार, 2 पण असणार, 3 यस 3 पण असणार, 4 4 पण असणार, 5 6 7 8, 8 पण असणार, 9 पण असणार, 10 11 12, 12 पण असणार, 13 14 15 16 17 18, यस 18 पण, 19 20 21 22 23 24, 24 पण असणार, 25 26 27 28 29 30 31 32 33 34 35 36, 36 असणार. त्यानंतर 48 पण असणार, 48 मी लिहितो बघा, 48 पण असणार, 54 पण असणार. त्यानंतर ओके 54, त्यानंतर 55 56 57 58 59 60 61 62 63 64 65 डिरेक्टली 72. ओके, तर सामायिक 1 1 2 2, त्यानंतर 4 4, त्यानंतर 8 8, त्यानंतर 14 नाही, 28 नाही आणि 56 नाही. ओके, तर 1, 2, 4 एवढ्या याच्यामध्ये काय आहेत, सामायिक विभाजक आहेत. ठीक आहे, तर अशा प्रकारे हा जो सराव संचय आपला सराव संच 23 तो इथे संपलेला आपला. अशाच प्रकारे पुढचे व्हिडिओ आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहोत. जर कोणी विद्यार्थी जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढच्या व्हिडिओच्या ज्या नोटिफिकेशन आहेत त्या पूर्ण मिळत राहतील. ओके, चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.